आता श्याम सर श्याम सर आम्ही आता चाललोय मित्रांनो मार्कंडेयला. श्याम सर आता मांग बसलेले आहे, तुम्ही बघू शकता. श्याम सर काही सांगायचंय का? सगळ्यांना हाय हॅलो करू राहिले.
Okay, bye, hi, bye.
हा, तर आता आपण चाललो मार्तंड ऋषींना.
जय भोलेनाथ.
मार्तंड ऋषींचा काय महिमा आहे श्याम सर?
नंतर सांगू आता.
बरं, ते नंतर सांगणार, तोपर्यंत प्रवास चालू वगैरे नाही का.
तो आता गाडी कंट्रोल
आणि बराच प्रवास चालणार मित्रांनो.
गाडीवर कंट्रोल ठेवा आता, समोरचे येणार नाही येणार.
आणि बरेच असं उंचावरती शिखर आहे ना हे, सह्याद्री पर्वतच म्हणायचं ना.
हा सातपुडा,
सापूर सातपुडा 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 पर्वत रांगा हा म्हणजे सह्याद्रीलाच जाते ना.
हा सातपुडा बरोबर. हा एक
तिकडे रत्नागिरी वगैरे साईडला आपण गेलो होतो, तिकडच्या समोर साईडला जात आहे.
ही वेगळी, ही वेगळी, सापुतारा वेगळी.
त्या सातपुडा रांगेमध्ये वसलेले ठिकाणी ठिकाणावर आम्ही आता चाललोय नाही का. आणि बरेच भाविक भक्त मित्रांनो, आता गाडी डायरेक्ट वरती जाती बरं का. आणि काही भाविक भक्त पायी पण पण चाललेले. आणि सगळे सागाचे वगैरे सागाचे झाड दिसू राहिले मित्रांनो बरं का आपल्याला. सगळे सागवान वगैरे दिसू राहिलं, आंब्याचे झाड वगैरे काही दिसले नाही, सगळं सागाचे वगैरे झाड आहे मस्तपैकी. आणि सुंदर असा रस्ता वगैरे मित्रांनो बघा. तुम्ही जर कधी पर्यटन म्हणून या साईडला जर आले ना, अवश्य भेट द्या. एक समोरचं साहेब मार्तंड ऋषी म्हणून स्थान आहे वणी गावामध्ये, नाशिक जिल्हा आहे मित्रांनो. आणि समोरच्या साईडला कळवण तालुका येतो बरं का मित्रांनो, कळवण म्हणून. आणि सगळा असा वळणा वळणाचा रस्ता आहे मित्रांनो. श्याम सर फक्त गाडी नंबर नका दाखवू, फक्त असं वरती दाखव, या गाड्यांचा नंबर नका दाखव. हा, आणि आता हे वरती जायचं मित्रांनो आपण ते समोरच्या साईडला. आणि आमचे जे वेल्डर मित्र आहे ते पुढे गेले, ते त्यांचं काय ना आपल्या बरोबर ते, हा दिनेश भाऊ म्हणून ते पुढे गेले नाही का. आणि बरेच भाविक भक्त मित्रांनो रिटर्न हो राहिले, रिवर्स हो राहिले. आणि कसं उंचावरती असल्यामुळे मग गाडीच्या पहिला आणि दुसऱ्या गिअरवरच गाडी चालवा वगैरे लागू राहिली आपल्याला. आणि बऱ्याच अशा गाड्या लावल्या मित्रांनो, बरेच भाविक भक्त म्हणजे पहाटे येतात, काही काही रात्री येतात नाही का. आणि सोमवती अमावस्या मित्रांनो बरं का, जसं बरं दर सोमवारी अमावस्याला इथं बरेच भाविक भक्त मार्तंड ऋषींना येत असतात. आता वरती गेल्यानंतर आता मग बघू मित्रांनो आता काय काय इतिहास आहे तो मार्तंड ऋषींचा, तो पण आम्ही दाखवण्याचा प्रयत्न छोटासा आम्ही करतोय. आता आपल्याला पार्किंग साठी आता गाडी लावायची मित्रांनो.
हम्म. ते बंद करा. आपण आलोय मार्कंडेयला बरं का. या मार्कंडेय पासून जायचं आपल्याला वरती आणि पर्वतावरती जायचं मित्रांनो. बरेच भाविक भक्त वगैरे आले इथं बघा आणि बरीच गर्दी. भगवे शाली वगैरे पांघरून वगैरे असे चालले मित्रांनो बरेच भाविक वगैरे. आणि असे बरेच दुकान वगैरे इथं लागले बघा. आणि आपले श्याम सर वगैरे चालले मित्रांनो. तर बरेच दुकान वगैरे लागले. चला आपण जाऊया पुढे चालत चालत. बरेच अंतर चालायचे आता. पेड्याचे मिठाईचे बरेच दुकान वगैरे लागले मित्रांनो. आणि आपण चालत चालत आता ना आता श्याम सर चालले पुढं. यावेळेस मित्रांनो किरण भाऊ नाही आपल्या व्हिडिओमध्ये, कारण मग किरण भाऊला सुट्टी वगैरे नव्हती ना, शेताचे काम भरपूर राहता, त्यांना ड्युटी वगैरे राहते नाही का, त्याच्यामुळे ते यावेळेस नाही आले आपल्याकडे. आणि अशी खाली गाडी पार्किंग वगैरे केले बघा. तर हळूहळू आपण चाललोय मित्रांनो पुढच्या साईडला बघा. खाली बघितल्यानंतर असा नजारा दिसला मित्रांनो आपल्याला. सगळ्या गाड्या वगैरे अशा पार्किंग केल्या आहे. बरेच भाविक भक्त वगैरे आणि धुका सकाळी असल्यामुळे धुका खूप आहे बरं का मित्रांनो. तिथं बरेच लोक भाविक भक्त असे वरती बसलेले बघा. आणि सांबळ्याचा वगैरे आवाज, भजन वगैरे असे करत करत मित्रांनो वरती चालले लोक. चला तर जाऊया पुढं मित्रांनो. इकडे समोरच्या साईडने बघा असं दिसतंय. आता असा नजारा आहे. तर चला जाऊया वरती चालत चालत. बरेच भाविक भक्त मित्रांनो इथं एवढी जनता येणार म्हटल्यावर दुकान वगैरे लावायचं काम चालू आहे बघा. पावडे, पाण्याची बॉटल आणि थकल्यानंतर असा आराम करू राहिले बरेच भाविक भक्त. इथं असे दुकानाला वगैरे लावले बघा. मित्रांनो आता हा पहिला टप्पा आपण पास केला बरं का. आणि आज असून असे दोन एक टप्पे पास करायचे. आणि दम पण खूप लागला बरं का. दम टाकत टाकत आपण हळूहळू आता निवांत वरती जाऊया. शेवटी देव भावाचा भावाचा नाही कोणाच्या बापाचा. श्रद्धा आणि विश्वास असेल तर मित्रांनो तुम्ही सगळं सर करून जाऊ शकता नाही का. चला दम पण खूप लागलाय तर ना असे दगड वगैरे ओलांडत. आणि तिसऱ्या सोमवारी पण बरेच भावी भक्त मार्तंड ऋषीला येत असता बरं का. मार्कंडेय ऋषी म्हणून देवस्थानाला चाललो आता आपण.
आणि दगड वगैरे खूप आहे मित्रांनो वरती रस्ता चढताना वगैरे नाही का बघा. त्या समोरच्या साईडला आता आपल्याला जायचं. आता पहिला टप्पा आपण सर केलाय, तर दुसऱ्या टप्प्यात जायचंय. तर ते तिकडे आता आराम करू राहिले थोडासा. पहिल्या टप्प्यावर जाम झाले ते आणि टप्पा टप्पा चढत आता जाणार आहे वरती. आणि वरती आल्यानंतर असं असं अंतर दिसतंय मित्रांनो, सावराचे झाडं वगैरे, पायऱ्या वगैरे बघा कशा एकदम खतरनाक अशा पायऱ्या वगैरे मार्कंडेला. आणि पायऱ्या सर करत करत श्याम सर गेले वरती.
इथून
आता आपल्याला पण वरती जायचंय.
बाई गाडी आहे बाई.
ते पायऱ्या बघा कशा जाकी सर आहे मित्रांनो, पायऱ्या वगैरे बघा, संपूर्ण पायऱ्या बघा मित्रांनो, एकदम स्ट्रिक्टली एकदम बघा. थोडंसं आहे तकलीफदायक आहे नाही का. आणि कसं आहे, देव असा डोंगर दऱ्यामध्येच बसलेला राहतो मित्रांनो. आम्ही इथं जास्त हा मोठा टप्पा वाटला मित्रांनो, आणि बरंच अंतर वरती जायचे चालत चालत. खालचा टप्पा एक सर करून आपण दुसऱ्या टप्प्यापर्यंत आलोय. लोखंडी पूल वगैरे मित्रांनो वरती चढण्यासाठी. हा मार्कंडेचा नजारा आहे मित्रांनो सगळा. चला जाऊया वरती. आपल्याला वरती जायचं मित्रांनो. तर एवढं उंचावरती काय सर राहील बघा. तर आपण आता शेवटचा तिसरा टप्पा पार केलाय आता. आणि हा मार्तंड ऋषींचा मंदिर बरं का, देऊळ आहे मित्रांनो वरती. तर जायचं तिकडे आपल्याला पहिल्यांदा इकडे कानिफनाथांचं मंदिर आहे, त्यांचं दर्शन घ्यायचे. समोरच्या साईडला दिसतंय मित्रांनो तुम्हाला, थोडंसं धुकं आहे, थोडं जवळून जाण्याचा प्रयत्न करताना दाखवण्याचा.
मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वणीचा गड दाखवला होता, आई सप्तशृंगी मातेचा गड, तो इथं समोरच्या साईडला मित्रांनो. आपले श्याम सर आणि दिनेश भाऊ पुढे चालले केळीचा प्रसाद वगैरे, पण आम्ही पण पाण्याची बॉटल वगैरे घेतो, कारण ऊन कधी पण वाढू शकतं नाही का, त्याच्यामुळे. आणि इकडे सगळं खडक वगैरे बघा, आणि बरेच ठिकाणी असे झाडं वगैरे आहे मित्रांनो, म्हणजे तुम्ही तिथं आराम करू शकता. आणि ह्या मार्तंड ऋषींचा डोंगर आहे मित्रांनो, खूप सुंदर असं दृश्य आहे. बरेच भाविक भक्त असे जेवणासाठी वगैरे इकडे तिकडे थांबलेले राहतात आणि बरेच आमच्या पाठीमागून बरेच भाविक भक्त येऊ राहिले बरं का, कारण आज सोमवारी अमावस्या आहे मित्रांनो बरं का. सत्तर वर्षानंतर ही अमावस्या आली, खूप मोठे असं महात्म्य आहे. जेवढं तुम्ही पुण्य करशाल ना ते सात हजार पटीनं वाढणार मित्रांनो. विचार करा बरं का, जेवढं तुम्ही आजच्या दिवशी जेवढं पुण्य करशाल, म्हणजे भगवान शंकराच्या पिंडीवर पाणी देणं, बेल हार फुल चढवणं, हे सात हजार पटीनं त्याचं पुण्य आहे. आणि जर पाप जर केलं ना मित्रांनो तर ते सात सात हजार पटीनं पाप आहे आणि ते आयुष्यभर पुरणार आहे मित्रांनो. डायरेक्टली पाप जर केलं तर, आणि जर पुण्य केलं तर आयुष्यभर टिकणार आहे ते. तर असा हा महिमा आहे मित्रांनो आजच्या सोमवारी अमावस्येचा. तर आता आपण चाललोय, आता आमचे मास्तर पण पुढे चालले आणि आता आपल्याला जायचं कानिफनाथांच्या तिथं गुहा आहे, त्या गुहेमध्ये दर्शन घ्यायचं पाच मिनिटासाठी. तिथून आपला प्रवास पुढच्या साईडला समोरच्या साईडला होणार आहे. त्यानंतर आपल्याला जायचं वरती मार्कंडेय ऋषीला बरं का मित्रांनो. आणि आपले जेवढे पण दैवत वगैरे आहे मित्रांनो, वणीची आई झाली, रेणुका माता, माऊची, हे सगळे ठिकाणी मित्रांनो असे उंच डोंगरावरतीच वसलेले. म्हणजे जेवढे देवदेवता आहे आपले ते सगळे असे उंच डोंगरावरती स्थान आहे त्यांचं आलं. आणि समोरच्या साईडला तुम्हाला दिसतंय, थोडंसं झूम केल्यानंतर दिसेल मित्रांनो तुम्हाला. आणि मित्रांनो मस्त गाई वगैरे अशाच चरू राहिला पहा इकडे समोरच्या साईडला, मस्त गाईचं चरायचं. एवढं डोंगरावरती मित्रांनो साधारण दोन हजार फूट उंचीवरती बरं का, दोन ते तीन हजार वरती उंचीला आलोय. आणि इकडं वरती समोरच्या साईडला गाई वगैरे, आणि थोडं थोडं गवत वगैरे खाऊ राहिलं त्या. आणि या माणसामध्ये मित्रांनो बघा काही वासरी आहे, काही वासरं आहे, काही गाई आहे, मस्त असं त्यांचं चरायचं काम चालू आहे. मग गवत थोडं थोडंच आहे मित्रांनो, आता पावसाळा पण थोडासा कमी झाला ना. आणि इमारत आणि बरेच भाविक भक्त आता आराम वगैरे करू राहिले, भाजी पोळी भाकरी वगैरे खाऊ राहिले बरं का. आता त्यांचं दर्शन वगैरे झाले. इथे स्नानाला पण जागा आहे मित्रांनो, पण आपण पिण्यासाठी त्याच्यामध्ये पाणी घेऊ मित्रांनो, एक तीर्थ म्हणून. आणि कानिफनाथांचं स्थान आहे मित्रांनो. समोरच्या साईडला एक देवीचं मंदिर पण आहे, त्याचं पण चित्र दाखवण्याचा आमचा छोटासा प्रयत्न राहील.
इथं पवित्र रामकुंड असं नाव आहे मित्रांनो त्याला. सो बार काशी आणि एक बार मार्कंड ऋषी असं त्याच्यावर दिलंय बघा. तीर्थक्षेत्राला नावच तसं आहे मित्रांनो. हे बघा, म्हणजे शंभर वेळा काशी केल्यानं जे पुण्य भेटत नाही ते फक्त एक एकदाच मार्कंड ऋषींचं बारीक केल्यानंतर जेवढं पुण्य काशी शंभर वेळा जे भेटणार आहे ते एकदाच भेटणार आहे मित्रांनो. असं हे एक मार्कंडेय ऋषींचं महत्व आहे मित्रांनो मित्रांनो तर चला, बरेच भाविक भक्त आंघोळ वगैरे करू राहिले, तर आपण पण तीर्थाचं थोडंसं. आणि हे तीर्थ आहे मित्रांनो मस्त. शंभर वेळा काशी केल्यानंतर जे पुण्य भेटत नाही मित्रांनो, जे जे पुण्य भेटतं ते एक वेळा मार्कंडेय ऋषी केल्याने भेटतं बरं का. असा या तीर्थाचा महिमा आहे. आणि त्या तीर्थकुंडामध्ये खेकडे वगैरे बरेच बरं का मित्रांनो, असं जिवंत असं पाणी मित्रांनो. आणि मार्कंडेय ऋषींचे जे मंदिर वगैरे आहे, देऊळ वगैरे, ते वरच्या साईडला, तिकडे समोरच्या साईडला आपल्या थोड्या वेळ तिकडे पण जायचं आहे. आणि बरेच लोक आंघोळ स्नान वगैरे करू राहिले मित्रांनो आणि तीर्थ काढण्याचा प्रयत्न करतोय. आणि आज बरीच स्नान वगैरे करून मित्रांनो आपल्याला इथं शिवलिंगाचं दर्शन वगैरे करून आणि आता पुढच्या मार्गाला जायचंय. ते पाणी एवढं आलं मित्रांनो, अभिषेक करून वगैरे नाही का. आज की जय. मित्रांनो मार्केट नेलंय ना कानिफनाथांचं स्थान आहे बरं का. बघा जसं तुम्ही बघू शकता अशा खूप अशा जुन्या वगैरे मूर्त्या वगैरे, शिवलिंग वगैरे. आणि कानिफनाथांचं हे काय स्थान आहे काय माहीत नाही नेमकं मित्रांनो. आणि शिवलिंग आहे मित्रांनो, जुनी मूर्ती आहे. आणि आपल्याला जायचं आहे पाठीमागच्या साईडनं. चला जाऊया पाठीमागच्या साईडनं समोरून दर्शन घ्यायला. मित्रांनो गाईचं पण बऱ्याच गाई आहे मित्रांनो अशा इथं. आणि इथं सप्तशृंगी मातेचं, गणपती बाप्पांचं दर्शन वगैरे आणि बजरंग बली, आपले हनुमंतरायांचं दर्शन वगैरे करत करत आपल्याला आता पुढे जायचं आहे. आणि आई सप्तशृंगी माते की जय, सिद्धिविनायक गणपती महाराज की जय. इथं आपले महादेव, देवांचे देव महादेव, आपले भगवान शंकर आणि इथं आपले नंदी महाराज आणि शिवलिंग वलांडू नका महाराज. आपण जायचं इथं समोरच्या साईडला. आता इथं यज्ञ वगैरे चालू मित्रांनो, थोडंसं धुकं वगैरे.
आपण चाललोय गुप्त गुहा बघायला बरं का, नवनाथ नारायणांची. आणि वरती समोर गडाचं स्थान आहे सप्तशृंगी गडाचं. आणि हा आपला इकडनं पाहिलं तर मार्कंड ऋषींचा डोंगर आहे. तिकडच्या समोरच्या साईडला भजन वगैरे चालू बरं का कानिफनाथांचं. बऱ्याच अशा गाई दिसल्या मित्रांनो आम्हाला वरती. आणि एवढे भाई भक्त मित्रांनो, ही सोमवती मोठी आमोशा आहे नाही का, काही वर्ष काही कालखंडानंतर आली, त्याच्यामुळं जास्तीत जास्त पुण्य लोक करण्याचा प्रयत्न करतात नाही का. आणि ते पुण्य आयुष्यभर म्हणजे शरीरानं नाही, तर जो आत्मा जे पुण्य करू राहिला, आता हे शरीर आपलं भाड्याचं आहे बरं का मित्रांनो, बरोबर की नाही. हा शरीर आज आत्मा आहे हा भाड्याने आहे शरीरामध्ये राहत. जेवढं पुण्य करता येईल तेवढे भाविक भक्त किंवा आम्ही करण्याचा आम्ही प्रयत्न करतो बरं का मित्रांनो. आणि आम्हाला दाखवायचा मार्कंडेय ऋषींचा वरती इतिहास वगैरे जो काय असेल तो दाखवायचा मित्रांनो. चला जाऊया आता कानिफनाथांच्या गुहेकडं. जर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल सिंगल पर्सन डेली ब्लॉगवरती, आणि तुम्ही जर डेली ब्लॉग आमचे बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि बऱ्याच ठिकाणी गाय वगैरे दिसल्या मित्रांनो. आणि इकडे करवंद वगैरे बघा, आणि इथे गाय, एक महाराज बसले कमंडल वगैरे घेऊन. आणि आपल्याला जायचं गुहेमध्ये असं. आणि इथं समोरच्या साईडला जे आहे हे आपल्या आई सप्तशृंगी माते की जय, आई जगदंबा माते की जय, आई रेणुका माते की जय. आणि हे स्थान आपलं आई सप्तशृंगीच्या साडेतीन शक्तिपीठातील बरं का. हे समोरच दिसतंय मित्रांनो, बऱ्याच व्हिडिओमध्ये आम्ही दाखवले. तुम्ही ह्या चॅनलला व्हिजिट करा, त्याच्यामध्ये आई सप्तशृंगी देवीचं दर्शन वगैरे. मागच्या वेळेस आम्ही बसने प्रवास केला होता मित्रांनो बरं का. आणि आपण चालू आहे खाली, समोर कडा आहे मित्रांनो, शीतखडा आहे. जो समोरच्या साईडला तुम्हाला दिसतो मित्रांनो तो शीतखडा आहे. आणि ते पावसामुळे तशा रेषा वटलेल्या बघा. आणि तसं पाहिलं ते मार्कंडेय ऋषीवरून, मार्कंडेय ऋषी हे महादेवाचं स्थान आहे. आणि असा इतिहास नाही मित्रांनो, बाहेरच्या देशामध्ये एखादा ऋषी जन्माला आलाय किंवा एखादी सती माता जन्माला आली एखादा संत जन्माला आलाय अमेरिका, फ्रान्स, जपान कुठंच नाही मित्रांनो. म्हणून आपल्या देशाचं नाव भारत आहे मित्रांनो. हे फक्त भारतामध्येच घडू शकतं बरं का मित्रांनो. देवी देवतांचं जे स्थान वगैरे, शूरवीर जे झाले आपल्या इकडं, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, तानाजी, असे जे आपले शूरवीर होऊन गेले, नंतर बाजी प्रभू, ते फक्त आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या भारतभूमीमध्ये झाले बरं का. इतिहास जो घडला फक्त भारतभूमी, बाकीच्या देशांना इतिहास नाही. तुम्ही दाखवा एखादा देश, त्यात एखादी सती जे माता जन्माला आलेली किंवा काय इतिहास घडवला कोणी. चला मित्रांनो, आता आपल्याला जायचं वरच्या साईडला आणि इथं सप्तशृंगी माताचं मंदिर आहे मित्रांनो समोरच्या साईडला. समोर जो डोंगर दिसतोय तो सप्तशृंगी मातेचा आहे. आणि हे सावर वगैरे बघा कसे मित्रांनो. आणि हे करवंद आहे बरं का मित्रांनो, अजून करवंद नाही लागलेला, थोडे थोडेफार फुलं वगैरे लागले बघा, तसं बघू शकता तुम्ही. तशाला अजून वरती जायचंय. तरी असं बघत बघत आता आपण आलोय इथं साबरी जे आहे ना मित्रांनो, साबरीला दर्शन दिलं होतं मार्कंडेयनी का ऋषीने वगैरे, तर ते स्थान आम्ही शोधतोय. आता डायरेक्ट जंगलात घुसलोय मित्रांनो. चला या जंगलातून प्रवास करत करत आता बाहेर निघायचं आपल्याला. आणि बरेच असे करवंदाचे वगैरे झाड आहे बघा. आणि आमच्या पाठीमागे दिनेश भाऊ आम्ही आणि श्याम सर पण पुढे झाले. तर मित्रांनो अशा प्रकारे इतिहास सांगितला मित्रांनो त्यांनी आपल्याला. आणि हा मार्तंड ऋषींचा इतिहास थोडंसं ढगाचं वातावरण झालं मित्रांनो, म्हणजे पावसाची शक्यता असू शकते. आम्ही जिथं जिथं जातो तिथं पाऊस होत राहिला मित्रांनो. आणि खूप असं मोठं स्थान आहे मार्तंड ऋषींचा नाही का. आणि बाबांशी पण भरपूर गप्पा वगैरे झाल्या. तर चला आता आपण जाऊया पुढच्या स्थानाला, आपल्या आता वरती जायचं आपल्याला मंदिराकडे. चला जाऊया पुढे मित्रांनो. दुसरा चढ लागला बरं का. आणि गाई वगैरे बघा कशा चरू राहिलं मस्त. आणि इकडे सगळी लाल माती वगैरे दिसू राहिली. बहुधा म्हणा समोरच्या साईडला आहे ना खूप असं म- मधमाशांचं पोळं बरं का. तसं तुम्हाला झूम करून दाखवतो. आणि खाली नंतर बघितल्यानंतर असं दिसतंय मित्रांनो. आता भरपूर वरती जायचंय, चला जाऊया वरती.
चल बाई पुढे.
साधारण असं दृश्य आहे मित्रांनो पाठीमागे बघितल्यानंतर. गायींचं चरायचं काम चालू आहे, खाली सगळ्या शेत्या वगैरे मित्रांनो बघा. आणि या कड्याला ना असं गोवासारखे मित्रांनो. आणि खूप असे भाविक बघतो मित्रांनो, खूप अशी गर्दी बरं का मार्कंडेयला. आपल्याला वरती जायचं अजून, आपले मास्तर ते वरती गेले, चला आपण पण जाऊ. मित्रांनो माकडं वगैरे भरपूर आले बरं का, वानर सेना. आणि वरून बघितल्यानंतर असं दृश्य दिसतंय आपल्याला. समोरच्या साईडला वनीगड, आता चला जाऊ, थोडं अंतर राहिलंय तर वरती जायचं आपल्याला.
नाही ना, इथून खालून तसं तिथं गेलेलं आहे.
तू तिकडे जात असेल कळवणला.
तर ना असं दिसतंय बघा. आणि बरेच लोक सेल्फी वगैरे काढायचा दृश्य एक एक क्षण टिपण्याचा प्रयत्न करताय.
हा बोला ठीक आहे सगळे. झूम कर ना मग.
आमचे मास्तर पण तिथं बसलेले मित्रांनो, त्यांना आवडत नाही. आणि खाली अतिशय घामाघूम झाले मास्तर नाही का.
मास्तर घामाघूम झाले, अतिशय घामाघूम झाले.
आणि हे क्षेत्र पहा मित्रांनो, शेती एकदम छोटी छोटी शेती दिसते, गहू वगैरे जे काय असेल ते हरभरा वगैरे नाही का. ती विहीर जर दाखवली तर एकदम छोटी दिसते बघा. आमचा आमचा छोटासा एकदम छोटासा प्रयत्न आमचा दाखवण्याचा नाही का.
कळत हो.
तर बघा
आणि
छान सरांचे खाली मित्रांनो. आणि असं पूर्ण असं जर चढत चढत डोंगर चढत उतरत सपाटी वगैरे पा पार करत आपण वरती चाललोय शेवटच्या टोकाला. इथं तळ बघा मित्रांनो कसं दिसतं, सुंदर असं तळ आहे. सकाळचे अकरा वाजले मित्रांनो. आणि आपले श्याम सर केळं घेऊन येऊ राहिले, दिनेश भाऊ पण आहे त्यांच्याबरोबर जोडीला. आणि बरेच भक्तजन मित्रांनो जसं कडाला थांबले बरं का इथं. काय सेल्फी वगैरे थोडासा निवांत, कारण चालून चालून दम लागतो नाही का, पाय पण दुखत असते, त्याच्यामुळे एक निवांत ठिकाण शोधून साईडला बसून गेला मित्रांनो. जसं बघू शकता बघा, एकदम सुंदर अशा ठिकाणी बसले मित्रांनो कडेला. तर चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. थोडंसं धुकं आहे मित्रांनो बरं का ढगाळ आकाशामध्ये, त्याच्यामुळे ना एवढं ठळक चित्र येऊ नाही राहिलं. चला जाऊया आता वरती, इकडे समोरच्या साईडला तळ वगैरे मग आपल्याला जायचं वरती. थोडंसं अंतर राहिलं इकडे ध्वज आहे ना, तिकडे जायचं आता आपल्याला. आणि असं कुंडावर बसून जावं लागत आपल्याला, कुंडापासून चालत चालत जावं लागेल. तिकडे जो घंट्याचा नाद येतोय ते समोरच्या साईडला जायचं आता आपल्याला. इथं इथं पाणी प्यायला व्यवस्था वगैरे आहे का बरं? जर तुम्ही कधी इथं मार्कंडेला आले तर हे ठिकाण तुम्हाला जर दिसलं, इथं पाणी पिण्यासाठी जागा वगैरे आहे ना. इकडे एक कुंड कुंड म्हणण्यापेक्षा टाका आहे मित्रांनो.
तर मित्रांनो आपण आलो आता मार्कंडेला वरती, कळसावरती, कळस वगैरे इथं वरती. आणि इथं खाली असा दृश्य वगैरे दिसतंय बा तुम्हाला. खालून पर्यंत हा पहिले दुसरा पट्टा होता, त्यानंतर हा वरचा तिसरा टप्पा होता. तिथं कुंड वगैरे आहे त्या पद्धतीनं. आणि वरती मार्कंडेय ऋषींचा आपला कळस वगैरे समोरच्या साईडला. आणि इकडे हे आपले भाविक भक्त इकडे स्नान वगैरे करू राहिले बघा. आणि इतकं थंड पाणी मित्रांनो, खूप असं थंड आहे बरं का. जर तुम्ही कधी जर पर्यटक म्हणून या ठिकाणी जर भेट वगैरे दिली मित्रांनो, अवश्य भेट द्या. हे कुंड टाका म्हणतो आपण याला. हा कळस वगैरे दिसतो आपल्याला मित्रांनो. आता आपण चाललोय कडा वगैरे पास करत करत आता दर्शनाला चाललोय बरं का. आता असं कड्याने जायचं आपल्याला. तर मार्कंडेय ऋषींचं आता मंदिर, छोटंसं मंदिर आहे मित्रांनो. भगवा ध्वज वगैरे चमकतो आता आपल्याला दिसतोय फडकताना. आणि इकडनं खालून आलो मित्रांनो आपण. तर चला मित्रांनो जाऊया आता दर्शनाला मस्तपैकी. बरेच भाविक भक्त मित्रांनो इथं, भरपूर अशी गर्दी वगैरे बघा. आणि प्रसाद वगैरे मित्रांनो बांधलेला वरती. तर चला जाऊया दर्शनाला आतमध्ये. समोरच्या साईडला तुम्हाला तळ वगैरे दिसेल बघा मित्रांनो. तर सगळा असा प्रवास करत करत मित्रांनो आपण शेवटी कळसापर्यंत पोहोचले. आता यांचा बरेच भाविक भक्त कसे थकलेले मित्रांनो, काही मुक्काम आलेले राहता नाही का दर्शनासाठी. आणि गर्दी बघा किती मित्रांनो, भरपूर अशी गर्दी मित्रांनो. मित्रांनो महाराज दर्शन करून आपण वगैरे कसे जातात तिकडे इकडे समोरच्या साईडला. इकडे समोरच्या साईडला आपलं सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे मित्रांनो. सुंदर असा देखावा मित्रांनो.
चला चला अरे सरका पुढे पडा पडा.
मित्रांनो असं सुंदर असं दर्शन वगैरे करून आपण बाहेर आले. आपले पोलीस भाऊ आहे ते पण सेल्फी वगैरे काढू राहिले, कारण इकडे समोरच्या साईडला ना आपली सप्तशृंगी माता आहे बरं का. आपलं कुलदैवत आणि कुलदेवता, आपलं कुलदेवता आहे जे खंडेराव महाराज जेजुरीला आहे मित्रांनो. आणि हे आपलं रेणुका माता आणि सप्तशृंगी माता हे आपलं कुलदैवत आहे. बरेच भाविक भक्त वगैरे दर्शन वगैरे करून मित्रांनो हे समोरच्या साईडला आले. तर आम्ही पण आता श्याम सर आणि आम्ही आता मास्तर म्हणतो आम्ही त्यांना नाही का, ते पण पुढे चालले. आणि आम्ही पण असं मित्रांनो आता दर्शन करून ते समोरच्या साईडनं दर्शन वगैरे करून त्या समोरच्या साईडला थोडंसं निवांतासाठी, कारण एवढं चालून आलं मित्रांनो नाही का, मग थोडासा आराम करण्यासाठी इकडे आलो. आणि खूप असं सुंदर असं दृश्य आहे मित्रांनो.
आणि इकडे खाली समोरच्या साईडला तळ्याचा नजारा वगैरे तुम्ही बघू शकता. तिकडे दृश्य आहे जे तळ्याचं आहे. जर सुंदर सुंदर असे माकडे बरं का इथं समोरच्या साईडला आणि या पठारावरती. आणि खूप असं भाविक वगैरे त्यांना सफरचंद वगैरे केळं वगैरे काय देत आहे. आणि आपले मास्तर इथं बघू राहिले त्यांच्याकडे, जे आहे ते फळ वाटून घेतलं बरं का मित्रांनो त्यांनी. वाटलं नाही का? बरं बरं. इकडून पाठीमागे एक आलंय आणि इथं बरेचसे. चला तर आपल्याला खाली जायचंय नेमकं, तर दर्शन करून आपण आलोय. तिकडे समोरच्या साईडला पण आहे बघा, तिथं पण समोरच्या साईडला बरेचसे आणि इथं समोरच्या साईडला पण आहे. इथं समोर साईडला दिसतील तुम्हाला बघा. आणि समोरच्या साईडला एकदम छोट आहे मित्रांनो बघा, एकदम छोट आहे. मस्त ते खाऊ राहिले, भाजी भाकरी जे पण काय टाकले त्यांनी मस्त उड्या मारून त्यांचा आनंद व्यक्त करताय. आणि येणारा जाणाऱ्यांचा पण आनंद दुगणं त्यांना बघितल्या बघितल्या सुद्धा आनंद होतो की नाही मित्रांनो. शेवटी प्रभू रामचंद्रांचा माकड आहे मित्रांनो. चला मित्रांनो भेटू पुढे, खाली जायचं आता आपल्याला. तर बरेच भाविक भक्त आपले शूटिंग करण्याचा प्रयत्न करू राहिले. ते श्याम श्याम सर गेले इंजिनियर खाली. तर त्या समोरच्या साईडनं आपण आलो होतो बरं का, आणि आता आपण खाली उतरलोय. आपल्याला जायचं आता खाली थोड्या वेळामध्ये. मित्रांनो बघा या लोखंडी पुलावरून जायचं आता आपल्याला. ते लोखंडी पायऱ्याने असं खाली जायचं मित्रांनो बघा. समोरच्या साईडला गाडी वगैरे पार्किंग वगैरे भाविक भक्तांनी केले. हा जायचं तर ना आता आपण सगळे दर्शन वगैरे करून खाली आलोय बरं का, आणि आता आपल्याला गडावरती जायचंय. चला.